तालुकास्तरीय खो खो स्पर्धा या ठिकाणी स्पर्धा चालू आहे आणि त्यातील हा पहिलाच सामना चालला आहे तो सांगेली आणि तळवडे या दोन हायस्कूलमध्ये. रंगत वाढलेली आहे. पहिल्या डावामध्ये दोन्ही संघानं एक एक गडी बाद करून बरोबरीवर आहे. आता मात्र गडी बाद करण्याची या दोन्ही संघांना गरज आहे. खूप छानरित्या या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या अंतर्गत ह्या ज्या काही शालेय स्पर्धा आयोजन करण्यात येतात त्यातील आजचा जो हा स्पर्धेचा दिवस आहे तो 14, 17 आणि 19 वर्ष मुली, 19 वर्ष मुले हा खो खो स्पर्धेचा आजचा हा दिवस आहे आणि आजचा हा पहिला सामना या ठिकाणी चालू आहे. सांगेली आणि तळवडे ह्या दोन संघांमध्ये चाललेला हा सामना. आजूबाजूला बघितलं असेल तर सर्व प्रेक्षक वर्ग मोठ्या उत्साहात तसेच शिक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे. बऱ्याच तालुक्यातील ज्या शाळा आल्या आहेत तालुक्यातील या सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व जो माहोल आहे तो अशा रीतीने आपल्याला बघायला मिळत आहे. विद्यार्थी वर्ग सुद्धा खूप छान रीत्या आणि या ठिकाणी हा जो रंगतदार चाललेला सामना जो आहे या ठिकाणी पंचांशी काहीतरी हुज्जत घालत असताना ते कोच बाहेरून आपल्याला बघायला मिळत आहेत. ही नैसर्गिक स्थिती आहे. आऊट झाल्यानंतर किंवा न झाल्यानंतर पंचांशी हुज्जत घालणे. सांगेली आणि तळवडे या दरम्यान हा चाललेला सामना बाद होण्याची शक्यता होती, मात्र ती कुठेतरी चुकवते आणि आपण सेफ जाग्यावर पोहोचते सांगेली हायस्कूलची खेळाडू. जोरदार अशा स्वरूपाचा हा चाललेला सामना. बाद होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. निश्चितच बाद होता होता वाचलेली आहे आणि या ठिकाणी कदाचित वेळ संपण्याची इशारा येतोय, वेळ संपण्याचा इशारा येतोय आणि हा डाव मात्र संपतोय. पुढील डावासाठी सज्ज होणार आहे सांगेली संघ. सावंतवाडी येथील राणी पार्वती देवी हायस्कूल या ठिकाणी हे जे सामने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या अंतर्गत तालुकास्तरीय खो खो स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. हे सर्व जे विद्यार्थी आहेत प्रत्येक शाळांमधून आलेले आहेत. आता या ठिकाणी जे स्कोररचं काम आहे ते मोरिये मॅडम या ठिकाणी स्वतः करत आहेत. विद्यार्थी वर्ग प्रेक्षकाच्या स्वरूपात बघायला मिळत आहे. सर्व सावंतवाडी तालुक्यातील बऱ्याच शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत. साधारणतः जर लिस्ट बघितली असेल तर या स्पर्धेमध्ये उपस्थित ज्या शाळा आहेत, मळगाव हायस्कूल आलेलं आहे, आरोस पंचक्रोशीसुद्धा हायस्कूल आलेलं आहे, तळवडे सांगेली आहेत, आरोस विद्याविहार आहे, कळसुलकर हायस्कूलसुद्धा आहे, कलंबिस्त हायस्कूलसुद्धा आहे. या सर्व हायस्कूलने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
2-1, 2-1.
आता जो स्कोर झाला आहे तो 2-1.
हा जो सामना जो रंगतोय तळवडे आणि सांगेली या ह्याच्यात दोन गडी बाद करण्याची गरज आहे, जेणेकरून हा जो सांगेली संघ आहे तो विनर होऊ शकतो. बघूया नेमकं काय होतंय ते. सांगेलीचे गुरुवर्य एम सावंत सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. सर्व विद्यार्थी आहेत ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामना जिंकण्याच्या प्रयत्नात आहेत. तसंच आर्य सावंतसुद्धा त्यांच्यासोबत गेले आहेत. गेल्या काही वर्षामध्ये सांगेली हायस्कूलमध्ये ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. आत्ता मात्र राणी पार्वती देवी हायस्कूल या ठिकाणी ते कार्यरत आहेत. आता थोड्याच वेळात सांगेली हायस्कूल जे आहे त्यांचे विद्यार्थी मैदानाचा ताबा घेतील आणि हा जो सामना आहे तो बघायला मिळणार आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. बघूया नेमकं काय होतंय ते. सज्ज होतोय सांगेली हायस्कूलचा संघ तळवडे हायस्कूलला मात देण्यासाठी. तळवडे हायस्कूलने खूप छानरित्या याच्या अगोदर प्रदर्शन करून दाखवलेलं आहे. प्रेक्षक वर्ग आपण बघतोय, खूप छानरित्या मैदान सजलेलं आहे. रसिक प्रेक्षक असणं हे गरजेचं असतं आणि हा जो काही माहोल आहे तो दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा सिंधुदुर्ग मीनानाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. विद्यार्थी वर्ग खूप आलेला आहे. सावंतवाडी तालुकास्तरीय ह्या ज्या काही स्पर्धा आहेत, खो खोच्या स्पर्धा चाललेल्या आहेत. 14 वर्ष 17 वर्ष वयोगट मुली सामना चालू झालेला आहे सांगेली आणि तळवडे यांच्यात. सुरुवातीच्या पहिल्या मिनिटात बघूया नेमकं काय होत आहे ते. बॅकको होतोय, पंच पावरासर बॅकहो घोषित करत आहेत. पुन्हा एकदा बॅकहोची विसल येते, बॅकहोची विसल येते, मात्र खेळाडू ऐकत नाही आहेत. सांगेली हायस्कूलचे खेळाडू या ठिकाणी बघतोय आपण. पुन्हा एकदा बॅकहोची सूचना येते. सावंत सर आपल्याला मार्गदर्शन करत असताना त्यांचे सहकारी शिक्षक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सामना जोरदार चालू आहे.
रंगत वाढलेली आहे. दोन खेळाडू बाद करायचे आहेत जर सामना जिंकायचा असेल तर. तळवडे संघाचे खेळाडू आहेत ते खूप छानरित्या पलायन करत आहेत, आपला बचाव करत आहेत. मात्र आक्रमण जे आहे ते तेवढे आक्रमकते आपल्याला दिसत नाही आणि आता मात्र हा खेळाडू बाद होतोय. पुन्हा एकदा टाय होण्याची शक्यता दिसते या संघाकडून. बोलता बोलता अचानक हा धक्का मात्र देतोय तळवडे हायस्कूलला. आता मात्र एक गडी बाद करण्याची गरज, बॅकहो होतोय. फक्त एक गडी बाद करण्याची गरज, जेणेकरून सांगेली हायस्कूल हा सामना जिंकू शकतो. पाहूया काय होतंय शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना. खेळाडू बाद करण्याची या ठिकाणी संधी होती, मात्र ती संधी चुकते. पाहूया काय होते. हा काही शेवटच्या मिनिटात चाललेला हा सामना पंच बॅकहो घोषित करतायत. खेळाडूला बाद करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा बॅकहो होतोय, बॅकहो होतोय. निश्चितच सांगेली हायस्कूलला हा फटका निश्चित बसू शकतो. या ठिकाणी काही वेळ शिल्लक असताना एकच गडी बाद करण्याची गरज आहे या सांगेली हायस्कूल संघाला. तळवडे हायस्कूलला जर मात करायची असेल या स्पर्धेत तर पाहूया काही मिनिटं शिल्लक असताना तळवडे हायस्कूलचा हा खेळाडू मात्र 19 नंबर जर्सीचा खेळाडू मात्र या ठिकाणी आरामात आहे. बाद करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. नेमकं काय होतंय पाहूया. पुन्हा एकदा बॅकहो होते. बॅकहोचं प्रमाण मात्र या ठिकाणी वाचतंय आणि वेळ होण्याची मात्र या ठिकाणी शक्यता आहे. वेळ होण्याची मात्र शक्यता आहे. व्हिसल मात्र होते. मला वाटतं हा सामना बरोबरीत सुटलेला आहे असं या ठिकाणी चित्र दिसतंय. बघूया काय निर्णय होतोय तो या सामन्याचा. आता मात्र हा जो सामना आहे तो तळवडे आणि सांगेली या दोन संघामध्ये टाय झालेला आहे. निर्णय आता नेमका काय होतोय बघूया. दोन्ही संघ बरोबरीत सुटलेले आहेत. आता मात्र हा या सामन्याचं जे काही निकाल आहे तो कोणत्या तत्वावर देत आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. सांगेली हायस्कूल संघानं खूप छानरित्या प्रयत्न केला, तसंच तळवडे हायस्कूलसुद्धा तेवढ्याच जोरानं प्रयत्न करत आपल्याला दिसत होता. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जो कल आहे तो या सामना बघण्यासाठी आपल्याला बघायला मिळतोय. खूप विद्यार्थी आहेत ते ह्या सामन्याचा आस्वाद घेत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप जी विद्यार्थ्यांची जी या सामन्यासाठी विद्यार्थ्यांची उपस्थिती आहे.
उपस्थिती आहे ती या ठिकाणी बघायला मिळते. सगळे रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सामना बरोबरीत सुटलाय. नेमकं काय करणार आहेत माहीत नाहीये. आपण जाणून घेऊया नेमकं काय होऊ शकतं या सामन्यामध्ये ते. मला वाटतं पुन्हा 5 मिनटं वेळ देण्यात येणार आहे आणि या 5 मिनिटामध्ये जास्तीत जास्त गडी बाद करायचे आहेत जर आपल्या संघाला विजय प्राप्त करायचा असेल तर. सांगेली संघ या ठिकाणी सज्ज होतोय मैदानामध्ये. पुन्हा एकदा सांगेली हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक मात्र आत्तासुद्धा त्याच तत्परतेने विद्यार्थ्यांशी जे कोचिंग आहे ते करत असताना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप छानरित्या संघ सजवत आहेत. कबड्डी संघ सांगेली हायस्कूलचा एक तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात एक नावाजलेला अशा स्वरूपाचा संघ त्यांनी बनवलेला आहे कबड्डीचा. आजपर्यंत बरेच संघ त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यासोबत सावंत सर सुद्धा आहेत, RA Sawant sir, ते सुद्धा या ठिकाणी मुलांना मार्गदर्शन करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. चर्चा खूप साधत चाललेली आहेत. वेळ होतोय, 5 मिनिटं शिल्लक आहेत. म्हणजे 5 मिनिटांचा हा सामना होणार आहे. 5 मिनिटात जास्तीत जास्त गडी बाद करायचे आहेत जर सामना जिंकायचा असेल. हेच चित्र या ठिकाणी तळवडे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांकडून सुद्धा बघायला मिळत आहे. त्यांना सुद्धा त्यांचे मार्गदर्शक जे आहेत ते त्यांना काही मार्गदर्शन करत असताना आपल्याला बघायला मिळत. त्यांचे सर सुद्धा. सामना खूप रंगतोय. 5 मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे. बरेच हायस्कूल या ठिकाणी उपस्थित आहेत. हे एक हायस्कूल आहे, त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सावंतवाडी मोती तलाव जो आहे, निसर्गरम्य अशा वातावरणात ह्या सामन्यांचं आयोजन करण्याचं या ठिकाणी योजिलेलं आहे. राणी पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी या प्रशालेमध्ये हे सामने होत आहेत. मुलांचा जो उत्साह आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे आणि तो सुद्धा या माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. हा सामना निश्चित किती मिनिटाचा आहे अजूनपर्यंत माहिती नाही. पंच निश्चितच त्याचा या ठिकाणी निकाल देतील. तसंच या ठिकाणी आरोस हायस्कूलचे सर सुद्धा, नाईक सर जे आहेत, ते सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. सामना मात्र आता चालू होतोय. निश्चित किती मिनिटांचा आहे अजूनपर्यंत माहिती पोचली नाही. हा निर्णायक अशा स्वरूपाचा हा डाव ठरणार आहे, कारण या डावामध्ये हा सामना नेमका कसा रंगतोय ते पुन्हा एकदा चालू होत आहे सामना. सांगेली हायस्कूल मात्र या ठिकाणी आक्रमण करतोय. बचाव करण्याच्या स्थितीत आपल्याला तळवडे हायस्कूल बघायला मिळतंय. पुन्हा एकदा बॅक होते. सांगेली हायस्कूल बॅक करत आहेत.
याच्यानंतर 17ची किती मॅच आहे? पहिलीच मॅच चालू आहे का?
पुन्हा एकदा सामना रंगतोय तळवडे आणि सांगेली हायस्कूल यांच्यामध्ये.
सागर सर.
सामना रंगतोय पुन्हा एकदा. अजूनपर्यंत एक गडी सुद्धा बाद केलेलं नाहीये सांगेली हायस्कूल संघानं. गडी बाद करण्याची संधी या ठिकाणी होती, मात्र तिन्ही खेळाडू या तळवडे हायस्कूलचे अजूनपर्यंत मैदानात टक्कर देत असताना बघायला मिळत आहेत. हा डाव निर्णायक असणार आहे, कारण या डावामध्ये जास्तीत जास्त खेळाडूंना बाद करायचे आहेत. जर सामना आपल्या खिशात घ्यायचा असेल तर सांगेली हायस्कूल आणि तळवडे हायस्कूल संघाच्या खेळाडूंनी याची नोंद घेणं गरजेचं आहे. हा सामना रंगतोय. तळवडे आणि सांगेली बाद होण्याची शक्यता वर्तवली जात होती, बाद मात्र होत नाहीये. खेळाडू सेफमध्ये पोहोचतोय. नेमकं काय होतंय बघूया. या सामन्याचं चित्र कशा रीतीने बदलतंय, कारण अजूनपर्यंत हा जो सामना आहे तो दोन्ही संघांच्या खिशामध्ये आहे असं म्हणता येईल. काही मिनिटांचा एक निर्णायक डाव या ठिकाणी घ्यावा लागतोय ह्या संघाचा रिझल्ट येण्यासाठी. सामना मात्र खूप छान रित्या रंगतोय.
पुढे हे कसला मागून तू जरा हात धर.
खेळाडूला बाद करतोय.
आणि द्या, किती मिनिटाचा घेतलाय?
सॉरी, खेळाडू मात्र बाद झाले नाही. बॅकहोच्या मुळं खेळाडू मात्र मैदानातच राहतोय. बॅकहो घडला, त्याचा परिणाम मात्र या सांगेली हायस्कूलला भोगावा लागतोय. अजूनपर्यंत एक गडी सुद्धा बाद करण्यात यश मिळालं नाही आहे सांगेली हायस्कूल संघाला. आता मात्र गडी बाद करण्याची शक्यता होती, मात्र खेळाडू त्याच्या हातून चुकतोय. प्रयत्न फसतोय सांगेली हायस्कूलचा.
सामना मात्र रंगतोय. तळवडे हायस्कूलचा अजूनपर्यंत एक सुद्धा खेळाडू बाद झाला नाही. बाद करण्याची शक्यता होती आणि खेळाडू मात्र दमतोय, खेळाडू मात्र बाद होतोय. पुन्हा आता सज्ज होतोय आक्रमण करण्यासाठी तळवडे हायस्कूलचा संघ. सांगेली हायस्कूल मैदानाचा ताबा घेते. बघूया पहिल्या तीन खेळाडूंमध्ये किती जणांना आऊट करतोय तळवडे हायस्कूलचा संघ. सामना काही क्षणातच चालू होतोय. पंच आपल्या या ठिकाणी पंचगिरी करण्यासाठी सज्ज होत आहेत.
पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह करा.
तसंच बघूया या ठिकाणी काय नेमकं होत आहे ते. पहिल्याच मिनिटात तळवडे हायस्कूल मात्र या ठिकाणी सामना जिंकतोय. पहिल्याच मिनिटात हा गडी बाद करतोय आणि या दोन्ही संघांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.